महाराज की जय, भवानी. आज भिवंडी ग्रामीण मतदारसंघाच्या ह्या युवा सेनेच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले
घोषणा द्यायची आहे. पूर्वेश सरनाईक तुम्ही
प्रकाश पाटील साहेब आगे बढ़ो, शांताराम मोरे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो.
एका बाजूला एका बाजूला मतदारसंघाचा विकास, त्यांच्या बाजूला बसला प्रकाश, त्यामुळे विकास आहे, लक्षात ठेवा.
युवा सेना कार्याध्यक्ष श्री माननीय पूर्वेश परीक्षा प्रताप सरनाईक साहेब आगे बढ़ो, पूर्वेश साहब आगे बढ़ो.
तुम्हाला वेळ लागला म्हणून मला बोलावा लागला.
आजच्या या बैठकीसाठी उपस्थित असलेले धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे अत्यंत जवळचे सहकारी आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे अत्यंत विश्वासू असे असलेले शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते, पक्षाचे उपनेते सन्माननीय प्रकाश पाटील साहेब, खऱ्या अर्थानं एक सर्वसामान्य कार्यकर्ता या महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार होऊ शकतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणून ह्या भिवंडी ग्रामीण मतदारसंघाचे कालचे, आजचे आणि उद्याचे आमदार सन्माननीय शांताराम मोरे साहेब उपस्थित, ज्यांनी आत्ताच आपल्याला या ठिकाणी एकदम जबरदस्त असं मार्गदर्शन केलं आणि शिवसेना पक्षाचा हिरा म्हणून आम्ही ज्यांना ओळखतो, त्याचबरोबर मी आजच त्यांना म्हणालो की माझ्या या युवा सेनेमध्ये माझ्याशी अत्यंत जवळचं त्यांचं नातं आहे आणि अत्यंत प्रत्येक गोष्ट जी चर्चा करूनच ते भविष्यात पुढे करत असतात किंवा मी सुद्धा कुठली चांगली कामं करत असताना ज्यांचा सल्ला म्हणा, ज्यांचा प्रत्येक गोष्टीमध्ये विचार करत असताना त्यांना विचारल्याशिवाय मी काही करत नाही, असे माझे अतिशय जवळचे सहकारी, आमचे मोठे बंधू, शिवसेना पक्षाचे प्रवक्ते, युवा सेनेचे सचिव सन्माननीय राहुलजी लोंढे साहेब. खरं तर राहुलजींना मी प्रकाश पाटील साहेब आजच म्हणालो की सिद्धिविनायक बाप्पांचा सगळ्यात मोठा भक्त मी आहे आणि राहुलजींसाठी मी अनेक महिन्यांपासून काहीतरी एक मागणी करत होतो की राहुलजींना एक मोठी जबाबदारी या महाराष्ट्रामध्ये मिळावी, यासाठी माझा प्रयत्न सुरू होता.
आणि मी शिंदे साहेबांना आजपर्यंत कुठली गोष्ट मागितली शिंदे साहेब ती पूर्ण करतात. आणि शिंदे साहेबांनी फक्त दोन तीन वेळा सांगितलं की साहेब ते राहुलजींसाठी मी असं असं तुमच्याकडे एक मागणी केलेली आहे. त्यांनी मला काय सांगितलं नाही, त्यांना माहिती नव्हतं की मी त्यांच्यासाठी मागणी करतोय. आणि मी शिंदे साहेबांना सांगितलं की साहेब ते राहुलला आपण जबाबदारी दिली पाहिजे, तो पक्षासाठी खूप मेहनत करणारा कार्यकर्ता आहे आणि फक्त ठाणे मुंबईत नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो फिरून सगळं पक्षाचा प्रचार करतोय. साहेब म्हणाले तू सांगितलंच ना, तू सांगायच्या आधीच माझ्या डोक्यामध्ये मी काहीतरी गोष्टींचा विचार केलेला आहे, लवकरच त्या गोष्टी मी जाहीर करणार आहे. आणि आज उदाहरण आज तुम्ही बघा, ह्या सत्तावीस तारखेला माझ्या या युवा महाराष्ट्राच्या दौऱ्याची सुरुवात मी मोरे साहेब तुमच्या या मतदारसंघापासून करतोय. आज या दौऱ्याची सुरुवात करत असताना मी सर्व आधी सकाळी उठून आमच्या ठाण्याच्या उपवनच्या गणपती मंदिराचा आशीर्वाद घेतला आणि मंदिरातनं बाहेर पडलो आणि गव्हर्नमेंटचा जी आर आला की राहुल लोंढे यांची सिद्धिविनायक मंदिराच्या ट्रस्टी नियुक्ती झाली. आणि आता म्हणून तुम्हाला सगळ्यांना ठाणेकरांना भिवंडीकरांना काही काळजी करायची गरज नाही. सिद्धिविनायकला जायचं, डायरेक्ट राहुल लोंढेला फोन करायचा. आजपर्यंत दर्शनासाठी खूप धावपळ असायची, आता राहुल लोंढे तर काही प्रॉब्लेम नाही. तर असे राहुल लोंढेजी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी अतिशय चांगलं असं मार्गदर्शन केलं. आणि मी आज प्रभुदासचं भाषण पहिल्यांदा इतकं ऐकलं आणि माझा अत्यंत जुना सहकारी दोन हजार बारा तेरा पासून माझ्यासोबत युवा सेनेमध्ये काम करतोय असा आपल्या युवा सेनेचा जिल्हा प्रमुख तसंच युवा सेनेचा माझा कार्यकारिणी सदस्य प्रभुदास नाईक, मी त्याचाही मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. उपस्थित असलेले शरद पाटीलजी, ज्ञानेश्वर मुकादमजी, माझे मित्र सिद्धार्थ पांडेजी, लवेश नाईकजी आणि मोरे साहेब, पाटील साहेब. आता मी आजचा हा कार्यक्रम झाल्यानंतर, कारण आजपासून माझा सत्तावीस तारखेपर्यंत नॉन स्टॉप कार्यक्रम, एक महिना एकूण त्रेसष्ट विधानसभामध्ये मी फिरणार आहे. पण भिवंडीचा एक माणूस माझ्यासोबत असला पाहिजे असं मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने वाटतंय. म्हणून मी मांजरेकरजींना विनंती करतो, आता तुम्ही एवढं भारी बोलता, तुम्ही फक्त भिवंडीमध्ये थांबू नका, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मांजरेकर क्या चीज है अभी आपको दिखानी है. आणि मांजरेकरांच्या रूपानं भिवंडीचा एक प्रतिनिधी आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जाऊ. म्हणून मांजरेकरजी तुमचा नंबर मी घेणार आहे आणि तुम्हाला माझ्याबरोबर घेऊन जाणार आहे. तिथे अँकरिंग करायला नाही, तर तुम्हाला मार्गदर्शन करायला त्या ठिकाणी मी घेऊन जाणार आहे. तुमचं वय किती आहे? मांजरेकर चाळीस आहे. हा, मग तो तर आमचा घरचाच माणूस आहे. थळे साहेबांशी मी बोलणार आणि तुमची एक महिन्याची सुट्टी जाहीर करून घेणार. तसं प्रभुदास हरकत नाही, दिसायला काय भले वय चाळीस आहे, दिसायला तीसच आहे. युवा सेनेत आपण घेऊन टाकूया त्यांना.
अभी तो हम जवान है, ऐसा है बरोबर. खूप चांगलं त्यांनी आज या ठिकाणी एक वेगळी एनर्जी या सभागृहामध्ये तुम्ही आणलेली आहे. खरं तर मी मोरे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो की मोरे साहेब गेल्या अनेक दिवसांपासून माझ्या मागे पडले होते की सांगितलं की पूर्वेशजी आपल्याला माझ्या या मतदारसंघामध्ये युवा सेनेची एक बैठक घ्यायची आहे. आणि मी असंच मोरे साहेब तुम्हाला सांगितलं की मोरे साहेब सत्तावीस तारीख चालेल का? काही ठरलं नव्हतं की सत्तावीसला माझ्या या दौऱ्याची मी सुरुवात करणार आहे. आणि मी एका झटक्यात त्यांना सांगितलं साहेब सत्तावीस तारीख डन करा, मी येतो, तुम्ही सांगा किती वाजता. अकराची वेळ होती, परत जरा आमचा हायवे पर होऊन जाईल. आता मी सांगितलंय कालचे आजचे आणि उद्याचे आमदार शांताराम मोरे म्हटलं की आमचा हायवे पण एकदम चकाचक होणार आहे. आता आपल्या सगळ्यांना युवा सैनिकांना एवढंच सांगायचंय की अत्यंत मेहनत करणारा एक कार्यकर्ता आज या भिवंडी ग्रामीणचा आमदार म्हणून आपल्या समोर बसलेला असला तरी माझ्या मतदारसंघात जास्तीत जास्त विकास मी कसा करू शकतो या दृष्टिकोनातून लढणारा एक व्यक्ती म्हणून शांताराम मोरे साहेब अत्यंत चांगलं काम करतायत हे आज या ठिकाणी मला आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगायचं. मी आपल्या सगळ्यांना सांगेन की आज युवा सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाणार आहोत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात असताना युवा सेनेला अजून अधिक मजबूत करण्यासाठी आपण हा दौरा आयोजित केलेला आहे आणि त्याची सुरुवात आज या भिवंडीमध्ये करत आहोत. प्रभुदासनी सांगितलं की मला परत तुम्ही वेळ द्या आणि या भिवंडीमध्ये अजून दोन दिवस जर दिले तर अजून चांगले कार्यक्रम राबवू. आज सुरुवात मी इथून केलेली आहे. आता हे माझं सत्तावीस तारखेचा दौरा संपल्यानंतर मला परत प्रचारासाठी तरी यायचंच आहे इथे. फक्त एकच विनंती आहे, जरा दुपारची वेळ ठेवा. काय होईल ते मी तुम्हाला सांगतो. आम्ही ठाणेकर आहोत आणि आम्हाला बुधवार आणि रविवारचं जेवण जेव्हा लागतं तेव्हा आम्ही भिवंडीवरनं पार्सल ठाण्याला मागवतो. पुढच्या वेळेस मी भिवंडीत येऊनच भोजन करीन ना. हा कुठलाही दिवस ते तुम्ही असं प्लॅनिंग करून निवडा. इथली भाकरी, इथलं मटण, इथली सुकट, आगरी कोळी जेवण. माझ्या घरी मसाला फक्त आगरी मसालाच चालतो, त्याच्यामुळे पुढच्या वेळेस बोलवाल तेव्हा असे प्लॅनिंग करा जरा. आणि आपल्या सगळ्या युवा सैनिकांना मी एकच विनंती करीन की आता आपल्याकडे वेळ कमी आहे आणि ह्या कमी वेळेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. आज शांताराम मोरे साहेब त्यांच्या पद्धतीनं तर नक्कीच मेहनत करतायत. प्रकाश पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या भिवंडीमध्ये सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी अत्यंत चांगलं काम करत तर आहेच, परंतु आता पुढील जी साठ दिवस आहेत, पन्नास दिवस आहेत, हे आपल्या दृष्टिकोनातून फार महत्वाचे आहेत. कारण राहुलजींनी सांगितलं की मुख्यमंत्री म्हणून आपल्याला जर एकनाथ शिंदे साहेब पुन्हा या महाराष्ट्रामध्ये त्यांचं नेतृत्व हवं असेल तर त्या नेतृत्वाला सिद्ध करण्यासाठी आज शांताराम मोरे सारख्या एका आमदाराला पुन्हा आपल्याला आमदार करणं सुद्धा फार महत्वाचं असणार आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना नम्रपणे विनंती करतो की चांगली युवा सैनिकांची जी ताकद आहे ती आता तुम्ही करा.
एकूण साडेतीनशे चारशे बूथ या मतदारसंघामध्ये, या प्रत्येक बूथवर कमीत कमी दहा युवकांनी सुद्धा, म्हणजे दहा युथची तरी त्या ठिकाणी आपल्याला यादी तयार करावी लागणार आहे. वन बूथ टेन युथ हा फॉर्म्युला जो आहे हा प्रत्येक आपल्या बूथ प्रमुखांनी तयार करायला पाहिजे. म्हणजे एका युवा सैनिकांनी जरी शंभर मतदारांपर्यंत शंभर मतदारांची जबाबदारी जरी घेतली तरी आपल्या दृष्टिकोनातून ती खूप महत्वाचा आणि मोठा हा विषय असणार आहे. म्हणून मी आपल्या सगळ्या युवा सैनिकांना विनंती करेन की अतिशय चांगलं आणि मेहनत आता तुम्ही करा. मी दरवेळेस सांगत असतो की माझा जो युवा सैनिक आहे त्यांनी काय फक्त झेंडे लावायचे आणि बाईकवरची रॅली काढायची का, तर नाही. माझा जो युवा सैनिक आहे, शिवसेनेचा पक्षाचा शिवसेना पक्षाचा जो पदाधिकारी ज्या पद्धतीनं काम आणि जबाबदारी घेतो तशीच जबाबदारी आमच्या युवा सैनिकांना सुद्धा भविष्यात मिळावी ह्या दृष्टिकोनातून विचार करणारा मी युवा सेनेचा कार्यकर्ता आहे. झेंडे लावायचे हा ते युवा सेनेवाल्यांना सांगा, बाईक रॅली काढायची हा ते युवा सेनेला सांगा. पाटील साहेब, ह्या पुढे पूर्वेश सरनाईकच्या युवा सेनेमध्ये सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या ह्या युवा सेनेमध्ये आमचा युवा सैनिक हा प्रत्येक जबाबदारी शिवसेना आणि महिला आघाडीला ज्या पद्धतीने दिली जाते त्या पद्धतीची जबाबदारी आमचा युवा सैनिक सुद्धा स्वीकारणार, हे आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे. शेवटी फरक आहे, पूर्वीचे नेते आणि आत्ताच्या नेत्यांमध्ये फरक तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अडीच वर्षामध्ये वर्षामध्ये माझ्या मते तर राहुलजी अडीचशे लोक सुद्धा गेले नव्हते आणि ह्या अडीच वर्षामध्ये कमा किमान पंचवीस तीस लाख लोक हे या वर्षामध्ये अडीच वर्षामध्ये गेलेले आहेत. आणि म्हणून तोच फरक आहे. पूर्वीचे युवा सेनेचे जे अध्यक्ष होते त्यांनी काय तसा दौरा वगैरे केला नव्हता. प्रभुदासला तर चांगलीच त्याची माहिती आहे, इथंच बाजूला मॅकडॉनल्ड आहे, तिथनंच कोल्ड कॉफी आणि हे सगळं घ्यावं लागायचं. तो कधी भाकरी भाकरी विषयी बोलणार पण नव्हता. तळागाळातला कार्यकर्ता म्हणून आता आपल्याला काम करायचं आहे. कोणी नेता बनू नका, सगळ्यांनी कार्यकर्ता म्हणून काम करा. आज सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे कार्यकर्ता म्हणून काम करतात. अडीच वर्ष जरी ते मुख्यमंत्री आज मुख्यमंत्री म्हणून काम करतायत तरी अडीच वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या एक रुबाब किंवा नेता म्हणून त्यांनी काम केलं नाही, तर एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केले. आज तुमच्या भिवंडीचा कार्यक्रम असेल साहेब, आजही शिवसेनेचे जसे जिल्हा प्रमुख म्हणून काम करायचे ना तसंच जिल्हा प्रमुख प्रमुख म्हणूनच आजही ते मुख्यमंत्री म्हणून सुद्धा काम करतायत. आणि म्हणून ते जे कार्यकर्ता म्हणून काम करतायत तसंच काम आपण सगळ्यांनी करा, ही सुद्धा विनंती आज या ठिकाणी आपल्याला करतोय. सोशल मीडिया मला विश्वास आहे, आता आज बरं आहे नेटवर्क नाही आतमध्ये, पण नेटवर्क नसतं तर सगळे इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपला बसले असते. जसं आपण व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामला वेळ देतो तसंच वेळ त्या फेसबुक, व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामवर आता आपल्या शिवसेना पक्षासाठी आपल्या आमदारासाठी द्या. आपल्या आमदाराचा जास्तीत जास्त प्रभुदास म्हणाला की साहेबांनी दोनशे आठ कोटीचा निधी या ठिकाणी आणला.
परंतु तो निधीचा जो प्रचार आहे तो लोकांपर्यंत झालाच नाही. आपल्या दृष्टिकोनातून आपले आमदार जे करतायत काम ते लोक घरोघरी आपल्याला आता पोहोचवायचं आणि हे घरोघरी पोहोचवण्याचं साधन काय, फक्त बॅनर लावून ते होऊ शकत नाही. सर्वसामान्य माणूस जो घरी बसतो त्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून तो मेसेज जायला पाहिजे, फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही त्याची हे केली पाहिजे. आता जसं आपण सांगितलं की काय तुम्ही स्लोगन दिला होता ना एक मोरे साहेबांसाठी, विकासाचे वारे कोहिनूर हिरे शांताराम मोरे, हे जे असे वाक्य आहेत ह्याची वाक्य आताच आपण तयार करून हे फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामच्या माध्यमातून याचा प्रचार तुम्ही सुरू करा. आज या ठिकाणी आपल्याला एक कागद असा मिळाला असेल, मिळालाय की नाही? तर ह्या सोशल सैनिकवर जो आपला सोशल सैनिक आपण व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केला आहे, त्या सोशल सैनिक त्या नंबरवर तुम्ही मिस कॉल द्या किंवा जय महाराष्ट्र करा, तुम्हाला त्या ग्रुपवर ऍड केलं जाईल. आणि संघटनेचं म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे काम करतायत त्याची माहिती सुद्धा त्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला येत राहणार. तर मी आपल्या सगळ्यांना नम्रपणे कळकळीची विनंती करतो की आत्तापासून आजपासूनच आपल्याला खूप मेहनत आहे, खूप आपल्याला कष्ट करायचे आहेत आणि कष्ट केल्यानंतर नक्कीच आपल्याला चांगलं त्याचं यश सुद्धा मिळणार आहे हा विश्वास मला आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी चांगलं काम करा असं आपल्याला मला या ठिकाणी सांगायचं आहे. कारण आत्ताच्याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर आपल्या या मतदारसंघामध्ये आपण प्लस आहोत, आपण लीड दिलं द्यायचं काम केलेलं आहे. आपल्या या मतदारसंघामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आठ हजारांनी आपण प्लस आहोत आणि गेल्या वेळेस आपण ह्याच मतदारसंघामध्ये त्रेचाळीस हजारांनी प्लस होतो विधानसभेला. तर आपल्याला कमीत कमी पासष्ट हजाराचं डोक्यात लीडचा टार्गेट ठेवावं लागणार आहे आणि त्यासाठी आता आपल्याला मेहनत करायची आहे. फक्त असं आकडे सांगून काय होणार नाही, आपल्याला खऱ्या अर्थानं काम करावं लागेल, ग्राउंडवर का वर जाऊन काम करावं लागेल. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मेहनत घ्या. आणि मी प्रभुदास तुम्हाला विनंती करतो की तुमच्या मोरे साहेब तुमच्याही मतदारसंघामध्ये तुम्ही मला यादी द्या. पूर्वी युवा सेनेत काय व्हायचं तर युवा सेनेमध्ये आमदारांनी एक यादी दिली, ती आमदार एकाकडे जाणार, मग ती यादी दुसऱ्याकडे जाणार, मग तिसऱ्याकडे जाणार आणि मग त्या अध्यक्षांकडे जाणार. मग अध्यक्षांकडे जात असताना ती यादी कुठे जायची, ड्रॉवरमध्ये जायची. पूर्वेश सरनाईककडे यादी व्हॉट्सअपवर जरी आली ना तर लगेच पाचव्या मिनिटाला ती यादी माझ्या लेटरहेडवर तुमच्या हाती पोहोचून जाते. पूर्वी इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू सिस्टम आहे आणि एका ऑफिस चालवतोय का आपण की इंटरव्ह्यू घेताय आणि पगार ठरवताय. ज्या शिवसैनिकाला युवा सैनिकाला आपल्या संघटनेसाठी काम करायचं आहे त्याला तुम्ही रडवता कशाला, हा माझा पहिला प्रश्न होता. म्हणून माझ्या युवा सैनिकाला जर त्याच्या आमदाराने त्या युवा सैनिकावर विश्वास दाखवलेला आहे तर माझा विश्वास त्या आमदारावर आहेच. म्हटलं की माझा विश्वास माझ्या त्या युवा सैनिकावर सुद्धा आहे. आमदारांनी दिलेली यादी लगेच आपण जाहीर करू हे सुद्धा आज या ठिकाणी मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. म्हणून प्रभुदास या मतदारसंघामध्ये विधानसभा अध्यक्ष असतील, विधानसभा सचिव असतील, विधानसभा उपाध्यक्ष असतील, विधानसभेचे जे आपले विभाग असतील त्या विभागानुसार सुद्धा तुम्ही अध्यक्षांची निवड करा, उपाध्यक्षांची निवड करा, सचिवांची निवड करा. जितके पद हवे तितके पद आपण देऊ. कारण मी लगे लक्षात ठेवा, शिवसेना हा पक्ष क्वांटिटी आणि क्वालिटीवर काम करणारा पक्ष आहे आणि आपल्याला चांगल्या मुलांना घेऊन एकत्रितपणे ही युवा सेना अधिक मजबूत करायची आहे. कारण तुम्हाला सांगतो, उदाहरण सांगतो की पूर्वी भिवंडीमध्ये युवा सेना खूप स्ट्रॉंग होती. आम्ही यायचो भिवंडीमध्ये, कार्यक्रम असला की आम्ही यायचो कार्यक्रमाला. तशी आजही युवा सेना इथे चांगली मजबूत आहे, पण आपल्याला अजून त्या युवा सेनेला मजबूत करायचं आहे. मी एकच सांगतो, ज्या व्यक्तीने अडीच वर्ष आपल्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकाला ताकद दिली, आता ती वेळ आपल्याला आहे. आपल्याला ती संधी मिळाली की अडीच वर्ष शिंदे साहेबांनी आपल्याला जी ताकद दिलेली आहे, आता आपल्याला शिंदे साहेबांना त्यांची ताकद अजून अधिक मजबूत करण्यासाठी आपल्याला त्यांना साथ द्यायची आहे. ह्या दृष्टिकोनातून तुम्ही सगळ्यांनी काम करा असंही आज या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो. आज लाडकी बहीण आहे, अनेक योजना योजना आहेत जे राज्य शासनाच्या वतीनं आपण या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेसाठी आवर्जून आणलेले आहेत. ह्या सगळ्या योजना सुद्धा आपल्याला लोकांच्या घरोघरी पोहोचवायचे. आज लाडकी बहीण कुटुंब भेट किती लोकांना याची माहिती आहे? हात वर करा. आपण ज्या लाडकी बहीण लाडकी बहीण योजना जी केली आहे, किती लोकांना याची माहिती आहे? कोणाला माहिती नाही का? हात वर करा. ह्या लाडकी बहीण कुटुंब भेट म्हणून आपण शिवसेनेच्या माध्यमातून एक ऍप बनवला, ऍप. ते ऍप सुद्धा इथे आपण अनिर्बन कुठे गेला लावलं ना आपण स्कॅनर, ते लाडकी बहीण कुटुंब भेटचा आपण स्कॅनर घ्या आणि प्रत्येक युवा सैनिकांनी, आता माझ्या मते पाच सहाशे युवा सैनिक या ठिकाणी आहेत, ह्या प्रत्येक युवा सैनिकांनी तो ऍप आज डाउनलोड करा आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्ही कमीत कमी एका युवा सैनिकांनी जरी शंभर महिलांच्या घरोघरी जर ते गेले, चर्चा केली, तर तुम्हाला ऑटोमॅटिक प्रचार करायचं एक साधन मिळतंय आणि जाऊन त्या महिलेची विचारपूस करायची तुम्हाला संधी मिळते. म्हणून जर आज पाचशे लोकांनी जरी शंभर शंभर महिलांचा जर टार्गेट ठेवला, तुम्ही आपोआप किती लोकांपर्यंत पोहोचलात? पन्नास हजार महिलांपर्यंत तुम्ही पोहोचताय. त्यामुळे तुम्ही हा जो डेटा आहे त्याची कुठली तुम्हाला माहिती असेल, इधर आता संजय सिंग आहे ना आपला, संजय सिंग, तुम्हाला कुठली अडचण असेल मोरे साहेबांच्या ऑफिसमध्ये त्यांच्या पीएल तुम्हाला विचारा. संजय सिंग म्हणून आमचा या ठिकाणी प्रतिनिधी आहे जो सगळं ऍडमिनिस्ट्रेशनचं काम पाहतोय, तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला सगळी मदत केली जाणार. आणि फक्त आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की चांगलं आता आपल्याला काम करायचं आहे, मेहनत घ्यायची आहे. कारण आता जर आपण मेहनत घेतली नाही, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं फेक नरेटिव्ह, आपल्या या भिवंडीमध्ये तर सगळ्यात मोठं उदाहरण आहे, कोणी विचारही केला नव्हता तेवढा हा फेक नरेटिव्ह आपल्या या भिवंडी मतदारसंघामध्ये झाला आणि त्याचा परिणाम आपल्या या महायुतीच्या उमेदवाराला झाला.
ह्याच फेक नरेटिव्ह मध्ये विधानसभेमध्ये सुद्धा ही लोक असंच काहीतरी फेक नरेटिव्ह तयार करतील आणि आपली ताकद कमी करण्यासाठी लोकांना खोटं काहीतरी सांगतील आणि त्याच्या माध्यमातून त्याचं नुकसान हे आपल्या उमेदवाराला होऊ शकतो, ह्याची काळजी तुम्ही सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की आता आपल्याला मेहनत करायची आहे, काम करायचंय आणि आपल्या पक्षाचा प्रचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. ह्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी आजपासून कामाला लागा अशी सूचनाही आपल्या सगळ्यांना देतो. आणि युवा सेना कालही भिवंडीमध्ये चांगलं काम करत होती, आजही करणार आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा. हा शेवटी दिघे साहेबांचा ठाणे जिल्हा आहे आणि दिघे साहेबांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये शिवसेना, युवासेना, महिला आघाडीची ताकद ही सगळ्यात मजबूत आहे. कारण हे ठाणेकर काय करू शकतो हे फक्त महाराष्ट्राने नाही तर संपूर्ण जगाने बघितलेलं आहे, संपूर्ण देशाने तर बघितलंच होतं, परंतु अनेक देशांमध्ये गुगलवर यायचं हु is Eknath Shinde, लोक ते फॉरेनची लोक पण अरे हु is Eknath Shinde, त्यांना बोललो तुम्ही बघा गुगलवर आता एकनाथ शिंदे काय आहे. आणि धर्मवीर टू बघितल्यानंतर अजून त्यांना कळेल एकनाथ शिंदे साहेब काय आहेत ते. त्याच्यामुळे आपले शिंदे साहेब आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये त्यांनी विकास केलाय, महाराष्ट्राचा जो त्यांनी एक वेगळी उंचीवर महाराष्ट्राने नेलेला आहे, अशा शिंदे साहेबांना आता आपल्याला साथ द्यायची आहे. ह्यासाठी आज तुम्हाला भेटण्यासाठी मी आलोय. पुन्हा एकदा मी मोरे साहेब मनापासून तुमचा आभार व्यक्त करतो की आज तुमच्यामुळे ह्या महा विजय संवादाची सुरुवात, आणि बघा विजयच आहे शेवटी, पण तुमचा विजय सुद्धा निश्चित आहे हे सुद्धा आज या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या या युवा महाराष्ट्राची सुरुवात ही तुमच्या मतदारसंघामधनं झालेली आहे, ह्या गोष्टीचा मला आनंद आहे आणि नक्कीच ही गोष्ट मला आयुष्यभर लक्षात राहील अशा शुभेच्छा सुद्धा देतो. तसं शांताराम मोरे साहेब आणि सरनाईक साहेबांचे अत्यंत जवळचे नातं आहे. विधानसभेमध्ये अत्यंत म्हणजे मला आज सकाळी मी निघालो तर मी पप्पांना सांगितलं की असं असं आहे, तर मला पप्पा बोलले अरे शांताराम मोरे एकदम चांगला कार्यकर्ता आहे, खूप मेहनत करणारा आमदार आहे आणि कधी कधी कुठे काही त्यांना अडचणी झाल्या विधानसभेमध्ये, प्रश्न उत्तर असतील किंवा लक्षवेधी असेल किंवा अनेक गोष्टी असतील, तर शांताराम मोरे साहेब सरनाईक साहेबांकडे जातात आणि त्यांना विचारून सांगतात की साहेब आपण काय ह्याच्यामध्ये करू शकतो. तर सरनाईक साहेब मला तेच बोलले की शांताराम मोरेला ज्या ज्या वेळेस मदत हवी होती त्या त्या वेळेस मी त्याला मदत करत असतो आणि पुन्हा एकदा शांताराम मोरे हा आमदार होणार अशा शुभेच्छा सरनाईक साहेबांनी सुद्धा तुम्हाला दिलेल्या आहेत. म्हणून या सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा त्यांचा आभार व्यक्त करत असताना सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करणार आहे की आता काम करा, आता आपल्याला लढायचं आहे, रडायचं नाहीये. या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी चांगलं काम करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.